रामकृष्ण हरी माऊली. माऊली, तुमच्या गळ्यामधील असलेली तुळशीची माळ ही कशा पद्धतीनं बनवली जाते याचं आपण आज प्रात्यक्षिक पाहणार आहोत. ही आपण एक तुळशीची काठी किंवा खोड किंवा काडी घेऊयात. या काडीला मधोमध एक छिद्र करूयात आणि ती अशा अवजारावरती ठेवल्यानंतर तिला एका कानशीने किंवा एका धारदार वस्त्रूने घासल्यानंतर तिच्यावरचं साल हे काढलं जातं. ते साल काढल्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे आकार देतात. तुमच्या गळामध्ये असलेली माळ ही कशा पद्धतीने बनवली जाते ते पाहूयात. या काडीवरती दोन्ही बाजूनं धारदार शस्त्राने फिरवून तिच्यावरती गोल गोल पद्धतीनं काम केलं जातं आणि त्यानंतर तयार होतात ते मणी, जे मणी जवळपास 108 हे माळेमध्ये असतात. माळेचे विविध प्रकार आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने गळ्यात घातली जाणारी माळ जी की तुळशीची असते, काही रक्तचंदनाच्या माळा असतात, तर काही जपाच्याही माळा हे कारागीर बनवत असतात. चला तर पाहूयात कुठल्या प्रकारच्या माळा आणि त्याची नावं काय असतात. जपाची माळी
गळ्यात घालायची.
ही गळ्यात घालायची. ओके.
डिझाईनचे असे
डिझाईनच्या असतात. ओके.
कोणती पाहिजे ती डिझाईनची अशी बारीक मध्ये आहे.
आणि ही स्वामींची वगैरे काही असतात?
ही स्वामींची रक्तचंदन.
रक्तचंदनापासून बनवलेली असते. तुमचं नाव काय दादा?
संजय गंगेकर.
तुमचा मोबाईल नंबर?
मोबाईल नंबर नाही सध्या.